नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे एकदम कुरकुरीत दाणेदार असे साबुदाणा वडे. बऱ्याच जणांची तक्रार असते की साबुदाणा वडे तळत असताना तेलामध्ये फुटतात किंवा मध्येच फुगीर होतात किंवा कुरकुरीत होत नाहीत. तुमचं सुद्धा तसंच होतं का? तर इथून पुढे असं होऊ नये यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी या ठिकाणी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा, हाताने थोडंसं चोळून अशा प्रकारे स्वच्छ साबुदाणा धुवून घ्यायचा. त्यातलं पूर्ण पाणी आता काढून टाकायचं. त्यानंतर पुन्हा दुसरं पाणी यामध्ये थोडंसं ओतायचं, जेणेकरून साबुदाणा यामध्ये व्यवस्थित बुडला जाईल इतपत थोडंसंच पाणी ओतायचं. झाकण लावून चार तास असा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. चार तासानंतर पाहू शकता व्यवस्थित अगदी मोकळा मोकळा साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. त्यानंतर आता इकडे बटाटे घ्यायचे. तीन बटाटे घेतलेले आहेत मी. एक वाटी शाबूसाठी मला दोन बटाटे मोठे लागणार आहेत, पण घरी जर लहान मुलं असतील तर त्यांना उकडलेला बटाटा खायला आवडतो म्हणून एक मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, जर मुलांनी मागितला तर वगैरे म्हणून. आता हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला माती वगैरे लागलेली असते त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर मधून कट करून घ्यायचे. बटाटे जर मोठे असतील तर अशा प्रकारे मधून जर कट केले तर बटाटे पटकन शिजतात, आपला वेळही वाचतो. त्यामुळे असे बटाटे कट करून घेतलेले आहेत. इकडे ही बाकीची तयारी होईपर्यंत मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता पाणी सुद्धा गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे बटाटे टाकायचे. असे केल्यामुळे बटाटे पटकन शिजले जातात. आता झाकण लावायचं आणि एक सात ते आठ मिनिटं हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. पहा, सात ते आठ मिनिटांनंतर बटाटे छान शिजलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं आणि याची साल पूर्ण बटाट्यांची काढून घ्यायची. पहा, बटाट्याची साल मी काढून घेतलेली आहे. या ठिकाणी दोन बटाटे मी घेतलेले आहेत. आता इतर साहित्य पाहूया काय लागणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट एक वाटी घेतलेलं आहे. बारीक कूट घेतलं तर ते एकदम चिकट होतं, त्यामुळे साबुदाणा वडे कुरकुरीत होत नाहीत. त्यानंतर वरई भाजून घेतलेली आहे, बारीक करून घेतली आहे मिक्सरला. बऱ्याच ठिकाणी याला भगर सुद्धा म्हणतात, आमच्याकडे वरई म्हणतात. हे वरईचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. हिरवी मिरची चिरून घेतलेली, ठेचून घेतलेली नाही, कारण जर कुणाला नको असेल तर ती काढून टाकता येते, त्यासाठी मी हिरवी मिरची चिरून घेतलेली. त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता एका मोठ्या भांड्यामध्ये भिजवलेला साबुदाणा काढायचा. हे मिश्रण तयार करण्यासाठी थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकत्र करता येतं आपल्याला. त्यानंतर उकडलेला बटाटा त्यामध्ये टाकायचा, हाताने चुरून टाकायचा.
त्यानंतर एक वाटी भाजलेले शेंगदाण्याचं जाडसर कूट, अर्धी वाटी वरईचं पीठ, त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ. आता हे सर्व जिन्नस अगोदर चमच्याने थोडेसे एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा, बटाटे किंवा इतर सर्व जे जिन्नस टाकलेले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याचे वडे तयार करता आले पाहिजेत अशा प्रकारे हे थोडंसं मळून घ्यायचं. साबुदाणा वडे करत असताना जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलं की एखादा शेंगदाणा जर खाताना दाताखाली आला तर ते खायला खूप छान लागतं, म्हणून मोठं कूट टाकलेलं आहे जाडसर. पहा अशा प्रकारे आता हे मिश्रण तयार झाले आणि आता त्याचे वडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही छोटे मोठे करू शकता. एकदम गोल केल्यामुळं काय होतं तर हे साबुदाणा वडे तळत असताना वरून तळले जातात पण आतमध्ये कच्चे राहतात. यासाठी करताना थोडेसे साबुदाणा वडे हे चपटे करायचे, म्हणजे व्यवस्थित छान तळले जातात. हाताला सुद्धा मिश्रण हाताला चिकटते असं वाटलं तर थोडंसं तेल किंवा तूप हाताला लावलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये वरईचं पीठ टाकल्यामुळं साबुदाणा वडे वरून एकदम कुरकुरीत होतात. अशा प्रकारे मी सर्व साबुदाणा वडे तयार करून घेतलेले आहेत. आता तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. साबुदाणा वडे तळत असताना तेल थोडंसं जास्ती लागतं. तेल छान गरम झालं की यामध्ये साबुदाणा वडे सोडायचे. एका वेळेस साधारण दोन ते तीन साबुदाणा वडे तळून होतात. कढई तुमची किती मोठी आहे किंवा लहान आहे त्याच्यावरही अवलंबून आहे. वडे तेलात सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत, एक दोन मिनिटं तसेच ठेवायचे. एक दोन मिनिटानंतर परत हलवायचे आणि पलटी करायचे. असंच अलटीपलटी करत मस्त तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि वडे तळत असताना नेहमी मीडियम फ्लेमवरती तळायचे. हाय फ्लेमवरती तळले तर वरून तळले जातात, आतमध्ये कच्चे राहतात. आणि लो फ्लेमवरती तळले तर ते जास्ती वेळ तेलात राहिल्यामुळं मध्येच फुगीर होतात किंवा तेलामध्ये फुटतात. यासाठी मीडियम फ्लेमवरती नेहमी साबुदाणा वडे तळून घ्यायचे. पहा, उरलेले वडे सुद्धा मी अशा प्रकारे तळून घेते. एकदम दाणेदार कुरकुरीत असे साबुदाणा वडे तयार होतात. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक नक्की करा, त्याचबरोबर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर देखील करा. पहा, मस्त दाणेदार कुरकुरीत साबुदाणा वडे तळून तयार झालेले आहेत.
मस्त गरमागरम कुरकुरीत साबुदाणा वडे, त्यासोबत घट्टसर दही आणि दह्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी. पहा, एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. वरून एकदम कुरकुरीत आहे आणि आतून एकदम मऊ, पूर्ण आतपर्यंत छान तळला गेलेला आहे. तयार आहेत मस्त दाणेदार कुरकुरीत असे साबुदाणा वडे. या आषाढी एकादशीला या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तुमचा साबुदाणा वडा अजिबात तेलात फुटणार नाही, त्याचबरोबर एकदम कुरकुरीत सुद्धा होतील. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन खमंग कुरकुरीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.